जालना लोकसभेचा विपुल वाजला असून वेगवेगळ्या पक्षाकडून तसेच अपक्ष अनेक उमेदवार सध्या रिंगणात धरलेत. मात्र जालन्यात रावसाहेब दानवे पाटील यांच्या विरोधात आज अपक्ष उमेदवार म्हणून सामाजिक कार्यकर्ते तथा नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी आज आपल्या उमेदवारी अर्ज दाखल केला असून समाजामधील गोरगरीब लोकांच्या न्यायासाठी हितासाठी आपण अर्ज भरला असून जनतेने मला निवडून देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच सध्या पक्षावरती जनता नाराज आहे आणि कुठेतरी समाजामध्ये आता जालना लोकसभेसाठी नवीन चेहऱ्याची गरज असल्याने रतन आसाराम यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले असून आपण गोरगरीब जनतेसाठी काम करून त्यासाठी लोकांनी निवडून द्यावे, तसेच लोकांना देखील मला मोठ्या प्रमाणात मतदान करून निवडून देतील असा विश्वास यावेळी रतन आसाराम यांनी केला. या देखील रतन आसाराम यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेस अपक्ष उमेदवारामध्ये सर्वाधिक मते सुद्धा रतन आसाराम यांनी मिळाली असल्याचे देखील त्यांनी आपल्याला यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले. त्यामुळे विजय नक्की आपलाच होणार असा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी फॉर्म भरण्यासाठी त्यांच्यासोबत नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे महाराष्ट्र अध्यक्ष विष्णू जाधव, महाराष्ट्र सेनापती मनीष सोनवणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज दिनांक 23/4/2024 या रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कलेक्टर साहेबांना आम्ही आज फॉर्म दाखल केला आहे आणि आज तिथं आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या समोर शपथ खाल्ली आहे. त्यांनी आमची शपथ घेतली आहे. त्या आमचा फॉर्म त्यांनी स्वीकार केला, आम्ही फॉर्म भरला, शपथ घेतली की आम्ही निष्ठपणाने आमच्या मनमोकळेपणाने आम्ही समाजाचं काम चांगल्या रीतीने करू, समाजाला न्याय देऊ आणि गोरगरीब लोकांना आम्ही अंधारातून उजेडामध्ये आणू. या समाजासाठी आम्ही एक पाऊल उचललं आहे. आम्ही गेले 2019मध्ये मी फॉर्म भरला होता. मला 6177 मतदान पुऱ्या जालना सर्कलमध्ये लोकांनी सहकार्य केलं होतं. सगळ्या लोकांना माझ्याकडून ते अभिनंदन देतो मी त्यांना की मला त्यांनी समाजामधून मला अपक्ष नंबर 1 नंबर आलेला आहे. आता मला अपेक्षा अशी आहे, माझे मातंग समाज, ख्रिश्चन समाज, जयभीम समाज, मुस्लिम समाज, मराठा समाज, अनेक समाजाचे जे लोक जे मी काम करतो, मुदत ठेवपावती मी लग्नाला, मुलीच्या लग्नाला 50,000 रुपये आर्थिक अशी मदत म्हणून त्यांना मी घोषित केली. त्यांना फुले फुलची मी 10,000 रुपये माझ्या संस्थेकडून मी देत असतो. तर असेच मला काम भेटावा असंच म्हणून मी आज खासदारीचा फॉर्म भरला आहे आणि सगळे लोक माझ्या पाठीशी आहे आणि मी हे त्यांची मनोकामना पूर्ण करणार आहे. अनेक काम टेंडर मी उचलून घेऊन ते समाजासाठी मी त्यांचं काम करणार आहे. यासाठी आज आम्ही खंबीरपणाने फॉर्म भरलेला आहे आणि असं वाटतं आम्हाला की आम्ही यशस्वी याच्यामध्ये होणारच आहे, कारण की पक्षावाले लोकांना लोक आज च्या नजरातून उतरले आहे. आज नवीन चेहरा, चांगला माणूस, तरुण माणूस ह्या समाज.